बरडशेवाडा पळसा तालुका हदगाव येथे ग्रामदैवत बिरोबा महाराज मंदिर स्मशानभूमी जिल्हा परिषदेची शाळासह अंगणवाडी डिजिटल उपक्रमासाठी पुढाकारातून दानशूर व्यक्तीच्या दायित्वाला गावकरी ग्रामपंचायतीसह भक्त शिक्षक प्रेमी गावकरी मंडळीकडून लोकसहभागातून केलेल्या कामामुळे सर्व सोयीयुक्त झाल्याने झालेला कायापलट इतर ठिकाणी आदर्श घेण्यासारखे असल्याचे आमदार माधव पाटील जळगावकर यांनी पळसा तालुका हदगाव येथील सामाजिक कार्यकर्ता सविताताई विनोदराव निमडगे यांनी शैक्षणिक सुविधेसाठी पुढाकार घेऊन सोशल मीडियावर डिजिटल केलेल्या अंगणवाडीस भेटीवेळी सांगितले. डिजिटल अंगणवाडीस भेटीनंतर सविताताई देशमुख निमडगे यांच्या निवासस्थानी भेटीत त्या ठिकाणी रयत प्रतिष्ठानकडून अपघातग्रस्त तृतीयपंथी गुलबाला होत असलेल्या मदतीच्या सामाजिक कार्यात आपल्याकडून योगदान देत सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी आपल्या आमदार निधीतून ग्रामदैवत बिरोबा महाराज मंदिरावरील झालेल्या रस्त्याच्या कामाची माहिती सरपंचासह उपस्थितांकडून घेत राहिलेल्या काम पूर्ण करण्यासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देण्याचे सांगितले. यावेळी काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष किशोर पाटील रुईकर, माजी तालुका अध्यक्ष आनंदराव भंडारे, पळसा सरपंच आशाताई प्रभाकर धाडेराव, शामराव पाटील मनाडकर, अनिल पवार करमोडीकर, राजू पांडे हदगावकर, सटवाजी पवार जळगावकर, इस्माईल पिंजारी, बंडू माटाळकर निवघा बाजार, रामेश्वर बोरकर निवघा बाजार, शंकरराव कदम, नंद चिंचोरकर, सविताताई विनोद निमडगे दहीभाते उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.
माझा सन्मान करण्यात आला. त्यांच्या प्रेरणेतून मला काम करण्याची खूप धाडस आणि एक हिंमत मिळाली. मला वाटत गेलं की मी पण सर्वसामान्य स्त्री स्वतःला समजत गेले. मात्र स्वतः स्वतः समजायचं नाही की आपण एक सामान्य स्त्री आहोत, आपण सर्व झाशीच्या राणी आहोत, असं सर्वांना जर समजलं तर आपल्याला कोणी अडचण निर्माण करणार नाही. आणि काम करत असताना मी सर्वप्रथम बचत गटातून एक छोटासा कर्ज घेऊन बचत गटामध्ये शिलाई मशीन घेतली. त्यामध्ये मी.